अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला अनेक सेलिब्रिटीजही उपस्थित होते. अभिनेते नितीश भारद्वाज यांनी देखील सोहळ्याला उपस्थिती लावली. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांनी.
आज एक भव्य सोहळा इथे पार पडला अयोध्येत. आपल्यासोबत भारद्वाज सर आहेत, ज्यांनी कृष्णाची भूमिका पार पाडलेली आहे. आपण लहानपासून पणापासून यांना बघितलंय, यांनी कसा पाहिलाय राम आपण बघूया.
रामलला म्हणजे मोठा राम नाहीच आहे तो, पण तरीसुद्धा अ, अजानुबाहू आहे. त्याचे आज हे जे केंद्र निर्माण झालेलं आहे हे आस्था, आत्मविश्वास आणि अ, खूप मोठा एक दमनकाळ जो गेला अ, मंदिर तोडल्यापासूनचा, मला वाटतं पंधराशे सत्तावीस का अठ्ठावीसमध्ये हे तोडलेलं आहे आणि त्याच्यानंतरचा हा दमनकाळ आहे. त्यामुळे पाचशे वर्षाचा हा रक्तरंजित इतिहास आहे. मुलायमसिंग यादवच्या कार्यकाळामध्ये कारसेवकांवरती गोळ्या चालवल्या होत्या. खूप लोकांनी इथे बलिदान केलेलं आहे. त्या सगळ्याची आज परिणती झाली आहे. एक आत्मविश्वास हिंदू धर्माच्या समाजामध्ये आलेला आहे. पण आता मला असं वाटतं हिंदू समाजाचं एक कर्तव्य असं आहे की आता जात पात वर्ण भेद सगळं विसरून, जसं कृष्णाने सांगितलंय की वर्ण हे लोकांना कळत नाहीये, वर्ण म्हणजे जात नव्हे, वर्ण हा व्यवसाय आहे. आणि म्हणून कृष्णाने गीतेमध्ये जे सांगितलं, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशा, गुणांवर आणि कर्मावर आधारित मी वर्णव्यवस्था बनवलेली आहे. त्यामुळे ते आता समजायला पाहिजे आपण. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी. तर ते आज मंदिरामध्ये प्रभू आलेले आहेत आणि ती विजय पताका सामाजिक समरसतेची आज झळकली आहे अंबरामध्ये मंदिराच्या माध्यमातून.
Thank you Nitish sir, तुम्ही आमच्याशी संवाद साधला. हे होते नितीश सर की ज्यांनी हे केंद्र हे इंटरनॅशनल केंद्र बनलं पाहिजे अशी अ, एक भावना व्यक्त केलेली आहे. मंगेश पेडमकर सहित शिवाजी शिंदे, अयोध्या.